बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला कुठेतरी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्व शिवसैनिकांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काय चाललंय सध्या? या भारतीय जनता पक्षाच्या त्या केंद्रातल्या व्हेंटिलेटरमुळे आणि या महाराष्ट्रातल्या बगलबच्चा टोळ्या, शिंदे टोळी असेल, अजित पवार टोळी असेल, या टोळ्यांना मिळालंय जीवदान. पण या जीवदानापायी याची किंमत भारतीय जनता पक्ष मराठी माणसाचा स्वाभिमान, ती अस्मिता ठेचून काढून वसूल करत आहे. काल परवाचं भैया जोशीचं ते स्टेटमेंट, त्या भैया जोशी नावाच्या आर एस एसच्या सरकार्यवाहकाचं ते स्टेटमेंट. आता बघा शिवसैनिकांनो, तुम्ही म्हणाल वय जास्त आहे, त्यांना आदर द्यायला पाहिजे, पण का कुणास ठाऊक त्या वयाचा आणि आदराचा, जसं मी मागे म्हणायचो, वयाचा आणि अनुभवाचा काहीच संबंध नसतो. जर आमचं वय लहान असेल पण आम्हाला आमच्या लहान वयात निष्ठा कळत असेल आणि ह्यांना ह्यांचं एवढं मोठं वय झाल्यानंतर सुद्धा, वयाच्या ह्या स्टेपला पोहोचल्यानंतर, मी चांगला शब्द वापरला, या स्टेपला पोहोचल्यानंतर सुद्धा तुम्हाला मराठी माणसाविषयी अशी कुत्सित भावना सुचत असेल तर मात्र तुम्हाला आमच्याकडनं मिळणारा रिस्पेक्ट म्हणा, तो आदर, काय ते मान सन्मान शून्य आम्ही कधीही देणार नाहीत. आणि माफ करावं शिवसैनिकांनो, या असल्या माणसांसाठी आपल्याकडनं आदर शून्य. हे कमळीचे दलाल गुलाम या सगळ्यांना सोडून द्या, पण त्यांनी सांगितलेली ती वाक्य, त्याच्यावर मी जास्त इथे प्रकाश झोत टाकतोय, लक्षात घ्या शिवसैनिकांनो, अतिशय महत्वाचा विषय आहे हा. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि या तोंडावर आलेल्या निवडणुकांमध्ये या सोप्या नाही दिसतात तितक्या सोप्या नाहीत. मागच्या वेळेस मुंबई महानगरपालिका आपण काठावर राखली होती. तुम्हाला आठवायला हवं, दोन हजार सतरा मध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष वेगवेगळे लढले, शिवसेनेच्या जागा दहाने वाढल्या, पण त्याच सोबत भारतीय जनता पक्षाच्या जागा या जवळपास पन्नास ते साठ ने वाढल्या होत्या. म्हणजे शिवसेनेच्या जागा मागच्या वेळेसपेक्षा पंच्याहत्तर पेक्षा पंच्याऐंशी झाल्या, पण भारतीय जनता पक्ष हा पस्तीस वरून ब्याऐंशी वर पोहोचला होता, हे विसरता कामा नये. आणि या सगळ्यामध्ये ज्या समाजाने, ज्या प्रांताने या सगळ्यामध्ये आपला हातभार लावला, त्यांची हाजी हाजी करणं, त्यांचा उदो उदो करणं हे मात्र इथे होणारच आहे. त्या दिवशी भैया जोशीने असं सांगितलं की गुजरात, मला वाटतं गुजराती भाषा म्हणजे घाटकोपरची भाषा काहीतरी गुजराती आणि गिरगावची भाषा काहीतरी मराठी. मुंबई महाराष्ट्राची भाषा ही मराठी, मराठी आणि मराठीच. माझ्या मराठीचा मान पहिला, इतर माझ्या मावशा असतील त्यांचाही मान ठेवू, त्यांचा कुठेही अनादर करण्याचा आमचा इथे मनसुबा नाही. पण तरी सुद्धा हे सगळे विषय कुणीतरी आला आहे त्यांचा, कुणीतरी आका आहे त्यांचा, त्या आकाच्या आदेशावर होतात. तुम्हाला मागच्याच वर्षीचं ह्याच घाटकोपरचं एक उदाहरण मी आठवण करून देतो. घाटकोपरमध्ये I love गुजरातचा, I love Gujarat माफ करा, I love घाटकोपरचा एक बोर्ड गुजराती भाषेत लावला गेला होता.
त्याच्या रात्रीच शिवसैनिकांनी काय तो समाचार घ्यायचा तो घेतला. तुम्ही जर विसरला असाल तर एकदा हा व्हिडिओ पहा.
घाटकोपर पूर्वेमध्ये उद्यानात मारू घाटकोपर या बोर्डवरून संताप व्यक्त होत होता. अखेर हा बोर्ड ठाकरे गटानं फोडून टाकला. गेल्या काही दिवसांपासून या बोर्डवरून सोशल मीडियावर मोठी चर्चा रंगली होती. हे नाव काढून टाकण्याची मागणी मनसेनंही केली होती. मात्र काल मध्यरात्री शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल करत हा बोर्ड फाडून टाकला आणि माझं घाटकोपर असं ठसठशीत मराठीत लिहिलेला बोर्ड झळकावला. या प्रकारामुळे पुन्हा मराठी विरुद्ध गुजराती वाद पेटण्याची शक्यता आहे.
या I love घाटकोपरला गुजराती भाषेत लिहून नेमकं घाटकोपरमध्ये काय सिद्ध करायचं होतं? तुम्हाला मी सांगू काय सिद्ध करायचं होतं. ज्यावेळेस पराग शहा सारखा आमदार घाटकोपरमधून निवडून येतो हेच त्यांना सिद्ध करायचं होतं. मुलुंडमध्ये ज्यावेळेस मिहीर कोटेचा सारखा आमदार निवडून येतो गुजराती समाजाचा, हेच त्यांना सिद्ध करायचं होतं. मग प्रवीण छेडा असतील, प्रकाश मेहता असतील, अगदी मंगल प्रभात लोढा असतील, हे अशा प्रकारचे आमदार ज्यावेळेस गुजराती आमदार, तुम्ही मला सांगा ना, एखादा देशमुख, पाटील किंवा गाढवे आडनावाचा एखादा आमदार गुजरातमधून निवडून येतोय का? तर नाही येणार. आपल्याला माहितीये एखाद्या वाराणसीमध्ये किंवा कुठेही तिकडच्या शहरांमध्ये उत्तर भारतातल्या ह्या आडनावांची माणसं दिसतील का? तर नाही दिसणार. पण इथे सारा गाव दिसतो आपल्याला. याचं एक महत्वाचं कारण लक्षात घ्या, ही जी आता डेमोग्राफिक ही बदललेली आहे. आज भारतीय जनता पक्ष पस्तीस वरून ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर येऊन पोहोचलाय, तो कुणाच्या जीवावर ह्याची तुमच्या सर्वांसमोर मी पोलखोलच करतो. चौऱ्याऐंशी पैकी जवळपास पन्नास नगरसेवक उत्तर भारत आणि गुजरातचे आहेत आणि काही दक्षिण भारताचे सुद्धा आहेत. मी पटपट जर नावं घेतली तर तुम्ही थक्क व्हाल आणि मला धाप लागेल. मी पटपट नावं घेतो मुंबईचे वॉर्ड आणि त्या नगरसेवकाचं नाव. वॉर्ड नंबर आठ हरीश छेडा गोराईमधनं, वॉर्ड नंबर दहा जितेंद्र पटेल दौलतनगरमधनं, वॉर्ड नंबर तेरा विद्यार्थी सिंग राजेंद्र नगर, पंधरा प्रवीण शहा योगीनगर, सतरा बिना दोशी चारकोप, तेवीस शिवकुमार झा राज राजाराम नगर, चोवीस सुनीता यादव समतानगर, एकोणतीस सागरसिंग ठाकूर मनोरी मनोरी मारवे, एकतीस कमलेश यादव एव्हरशाईन नगर, पस्तीस सजल सेजल देसाई अप्पापाडा. हे सगळे मुंबईचे वॉर्ड आहेत, त्यांचा एरिया आहे आणि त्या त्यांच्या नगरसेवकाचं नाव आहे. आता आडनावावरून तुम्हाला त्यांचा प्रांत नक्कीच कळेल, एवढं सांगायची गरज नाही. दक्षा पटेल मालाड वॉर्ड नंबर छत्तीस, एक्केचाळीस अर्चना देसाई मरकानीपाडा, त्रेचाळीस विनोद मिश्रा कलेक्टर कॉलनी, चव्वेचाळीस संगीता मिश्रा एमएचबी कॉलनी, पंचेचाळीस राम बरोड भानुनगर सुंदरनगर, सत्तेचाळीस जया तिवाना आरे कॉलनी, पन्नास दीपक ठाकूर पाटकर कॉलेजचा हा भाग, पंचावन्न हर्ष पटेल स्वामीनगर, छप्पन्न राजुल देसाई वर्सोवा, सत्तावन्न श्रीकल्ला श्रीकल्ला पिल्लाई आंबोली हिल दक्षिण भारतीय, अठ्ठावन्न संदीप पटेल शहाजीराजे कॉम्प्लेक्सचा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा परिसर, सदुसष्ट सुधा सिंग जोगेश्वरी लेणीचा परिसर, अडुसष्ट रोहन राठोड शिवनेरी वसाहतचा परिसर. एकोणसत्तर रेणू हंसराज शंकरवाडी पारसी पंचायत. सत्तर सुनीता मेहता स्क्वॉटर्स कॉलनी. त्याच्यानंतर मला धाप लागते पण नावं संपत नाहीयेत शिवसैनिकांनो, धाप लागते हे सगळं सांगताना. एकाहत्तर आशिष मखवानी गुंडवली गावठाण. बहात्तर पंकज यादव गुंडवलीच. शहात्तर केसरबेन पटेल चकाला सहार एअरपोर्टचा परिसर. ऐंशी सुनील यादव विलेपार्ले पूर्व टेलिफोन एक्सचेंजचा परिसर. एक्क्याऐंशी मुरजी पटेल प्रभात कॉलनी. सत्त्याण्णव हेतल गाला लीलावती हॉस्पिटल वांद्रे टर्मिनसचा परिसर. एकशे चार मनोज कोटक मुलुंडचा परिसर. एकशे तीस बिंदू त्रिवेदी शिवाजीनगर. एकशे बत्तीस पराग शहा शिवाजीनगर. एकशे चव्वेचाळीस अनिता पांचाळ सिद्धार्थ कॉलनी. एकशे एकोणपन्नास जगदीश थैवाला पिल टिळकनगर. एकशे एकावन्न राजेश फुलवारिया चांदिवली व्हिलेज. एकशे चौऱ्याहत्तर कृष्णा कृष्णावेणी रेड्डी हिंदू पारसी कॉलनी. एकशे सत्याहत्तर नेहाल शहा धारावी. एकशे अठ्याहत्तर मला पूर्ण पुन्हा धाप लागते पण अजूनही या भारतीय जनता पक्षाची नावं संपत नाहीयेत शिवसैनिकांनो, कारण हे प्रूफ द्यावे लागतात शिवसैनिकांना तुम्हा सर्वांपर्यंत. आपण म्हणतो एवढे आहेत एवढे आहेत, कोण आहेत त्यांची नावं सुद्धा घेतली मी तुम्हा सर्वांसमोर. एकशे अठ्याहत्तर जैसल कोठारी धारावी. दोनशे एकोणीस ज्योत्स्ना मेहता मुंबादेवी. दोनशे वीस अतुल शहा खारा तलाव. दोनशे बावीस रीता मकवाना बेंगाली. मी सोडून देतो, ही नावं मला वाचायचीच नाही आता पुढे, कारण धाप लागते शिवसैनिकांनो, पण ही नावं काही संपत नाहीयेत. जवळपास पन्नास नगरसेवक आपल्या चौऱ्याऐंशी ब्याऐंशी पैकी पन्नास नगरसेवक जर ह्यांचे बाहेरचे असतील, मराठी माणूस आहेच ना ह्यांच्यासाठी, यांच्या मागे पुढे लाचार आहोत आपण, आपल्याला गृहीत धरलं जातं, हा मराठी माणूस काय येणारच आहे आमच्या मागे, जसं शिवसेनेला गृहीत धरलं होतं, जाते कुठे, हे कसे जातील काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, यांना आमच्या मागेच फरफटत यायचंय. मग अशा प्रकारे शिवसेनेला गृहीत धरलं गेलं, शिवसेने आपला इंगा दाखवला तर शिवसेनाच फोडली. विचार करा ह्यांचा माज कुठल्या थराचा आहे शिवसैनिकांनो. आज महाराष्ट्रामध्ये जर पन्नास, मुंबईमध्ये जर पन्नास नगरसेवक हे बाहेरचे निवडून देतात तर हे तुमच्या हिताचे निर्णय घेतील. बरं एवढंच नाही, तुम्हाला आणखी काही गोष्टी सांगतो ह्यांनी कशा कशामध्ये कब्जा करून ठेवलेला आहे. जर माझ्याकडनं कुठला उद्योग सुटत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. ह्यांनी हॉटेल बिझनेसमध्ये, म्हणजे तुम्ही जर रेस्टॉरंट्स पाहिले, बार अँड रेस्टॉरंट्स पाहिले किंवा खानावळी पाहिले, सगळीकडे शेट्ट्यांची शेट्टी कंपनी, सगळीकडे शेट्टी, दक्षिण भारतीयांचंच तुम्हाला तिथे साम्राज्य दिसणार. सगळ्या खानावळी यांनी कब्जा केलेले आहेत, हॉटेल बिझनेसेस कब्जा केलेले आहेत, सगळ्या ज्वेलर्सवर ह्यांचा पगडा, सगळ्या ज्वेलर्सवर, गुजराती असतील मारवाडी असतील, ह्यांचाच पगडा तुम्हाला ज्वेलर्सवर दिसणार. दाखवावं एखादं मराठमोळ्याचं महाराष्ट्रीयन पेढी एखादी दाखवावी, नाही मिळणार तुम्हाला, नाही मिळणार. फास्ट फूडच्या सगळ्या चैन असतील, रियालिटी बिझनेस असतील, ज्याच्यामध्ये बिल्डर्स डेव्हलपर्स सगळे हेच दिसणार तुम्हाला, मोठमोठे बिल्डर्स यांचीच नावं तुम्हाला, बाकी तुम्हाला कुणाचीही नावं दिसणार नाहीत. सार्वजनिक वाहतूक घ्या, त्यात तुमच्या टॅक्सीज असतील, ओला उबेर असतील, ऑटो रिक्षा घ्या, सगळीकडे ह्यांचा पगडा.
त्यानंतर कोचिंग क्लासेस घ्या, मिठाईची दुकानं घ्या, अगदी बिकानेर स्वीट घ्या, सगळीकडे सगळीकडे ह्यांचा पगडा. मुंबईतली कपडा मार्केट असतील, अगदी मंगलदास पासून जनता मार्केट पासून अगदी हिंद हिंदमाता पासून सगळीकडे ह्यांचा पगडा. अगदी दक्षिण मुंबईतली काही कपडा मार्केट घ्या, सगळीकडे ह्यांचा पगडा. शेअर मार्केट असेल, कुठेही सोडलं नाहीये. शेअर मार्केटचे ब्रोकर पकडा, सगळे सगळे गुजराती भेटणार तुम्हाला. माझा इथे कुठल्याही प्रांताला, कुठल्याही भाषेला ह्याला विरोध नाही, पण जिथे माझ्या मराठी माणसाला दाबलं जाणार तिथे आमचा आवाज तर येणारच ना. आणि शिवसेना म्हणून का आपल्याला स्थानिक पक्ष गरजेचे असतात, ते ह्यासाठी गरजेचे असतात, कारण स्थानिक पक्ष हा भूमिपुत्रांचा पक्ष असतो आणि तो भूमिपुत्रांच्या विषयाला मांडणार, समाजासमोर घेऊन येणार गरजेचं आहे ते. आज तुम्ही मला सांगा, आपण फक्त मी उत्तर उत्तर मुंबईतल्या मतदारांचा तुम्हाला फक्त एक सॅम्पल आकडा सांगतो, मी बाकीच्या मुंबईतल्या आकड्यांना आकड्यांवर जाणार सुद्धा नाही. उत्तर मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये का बरं पियुष गोयल अशी ही माणसं सगळी कायम परप्रांतीय, गोपाळ शेट्टींसारखी ही सगळी कायम परप्रांतीय का निवडून बघायचे तुम्हाला? उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ, मराठी माणसाचं मतदान हे कशाप्रमाणे दोन हजार अकरा प्रमाणेचा दोन हजार अकरा प्रमाणेच्या आकड्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय. मराठी माणसाचं मतदान हे पाच लाख पन्नास हजार सातशेचं आहे. तुम्ही म्हणाल पाच लाख पन्नास हजार खूप जास्त आहे की हो, आणि गुजराती मतदान आहे चार लाख शहाऐंशी हजार नऊशेच, म्हणजे गुजरातीपेक्षा मराठी मतदान हे जास्तच आहे की हो. आणि त्यात अजून आणखी एक तुम्हाला माहिती सांगतो, उत्तर भारतीय मतदान त्याच मतदारसंघामध्ये आहे तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे आणि दक्षिण भारता भारतीयांचं मतदान आहे एक लाख अठरा हजार तीनशे. म्हणजे मराठी मतदान साडेपाच लाखाचं बाजूला करूयात, गुजराती चार लाख शहाऐंशी हजार अप्रॉक्स पाच लाख पकडा, उत्तर भारतीय मतदान तीन लाख सत्तेचाळीस हजार अप्रॉक्स साडेतीन लाख पकडा, म्हणजे पाच अधिक तीन आठ अधिक ते पन्नास हजार साडेआठ लाख अधिक दक्षिण भारतीय एक लाख अठरा हजार म्हणजे साडेआठ लाख अधिक एक लाख पकडा, अठरा हजार वरचे सोडून द्या, साडे नऊ लाख हे इतर भाषिक आणि मराठी भाषिक आहे साडेपाच लाखाचा. बरं तुम्ही म्हणाल तरी सुद्धा आपण जरा जास्तच आहोत, म्हणजे हे सगळे तिघे तिघे मिळून साडेआठ साडेनऊ लाखापर्यंत जातात, आपण एकटे मराठी भाषिक साडेपाच लाख मतदारसंघ साडेपाच लाख मतदार आहोत आपण. पण हे साडेपाच लाख हे सहा पक्षांमध्ये विभागले जातात. कुठल्या? मग मनसे असेल, शिवसेना असेल, भाजपा असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, या सगळ्यांमध्ये हे सारे पक्ष विभागले जातात. पण ह्या परप्रांतीय मतदारांचं मत उन्नीस बीसचा फरक सोडता एक गठ्ठा, विशेषतः गुजराती आणि उत्तर भारतीय समाजाचं, दक्षिण भारतीयाचं मी अजूनही सांगणार नाही, पण उत्तर भारतीयांचं आणि गुजराती समाजाचं मतदान हे एक गठ्ठा हे भारतीय जनता पक्षाकडे आणि त्यांच्या टोळ्यांकडे जातं. त्यामुळे आपले खासदार निवडून येत नाहीत. याचा कधी आपण, कारण आपण डिवाइड, बट गए तो कट गए, आपण बाटले गेलो, आपण काटले गेलो. आणि हीच परिस्थिती मुंबईच्या सर्वच्या सर्व मतदारसंघांची आहे. सर्वच्या सर्व मतदारसंघ मुंबईमध्ये, ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा तेच. ईशान्य मुंबईमध्ये शिवसेनेचा आघाडीवर असलेला उमेदवार, एक स्थानिक भूमिपुत्र संजय दिना पाटील नावाचा भूमिपुत्र उमेदवार, ज्यावेळेस घाटकोपर आणि मुलुंडच्या पेट्या उघडतात त्यावेळेस मागे जातो, कारण हा गुजराती बहुल भाग, मग इथे मतदान कमी होतं शिवसेनेचं. मग हा प्रांत जिहाद नाही, हा प्रांतिक वोट जिहाद नाही. तुम्ही आम्हाला सांगता शिवसेनेला मुस्लिमांचं मतदान मिळालं, बरं तुम्ही बघायला गेला होतात का? नाही. मग इथे इथे जे मतदान झालंय त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं असेल? मग ते नाही म्हणायचं. अशा प्रकारे शिव, आता विचार करा, मुंबई उत्तर पश्चिम मध्ये ज्यावेळेस आपले सत्तेचाळीस मतांनी आपला पराभव होतो अमोल भैया कीर्तिकरांचा, तो कशाच्या जीवावर, तो कुणाच्या जीवावर झाला ह्याचा सुद्धा विचार करा. आज यांची वाढलेली संख्या जवळपास मराठी माणसं समजा शंभर टक्क्याचे मराठी, तर ह्यांची संख्या सत्तर सत्तर साठ साठ टक्क्यांपर्यंत आली, एकट्या गुजराती मारवाडी समाजाची संख्या. अशा अनेक गोष्टी आहेत शिवसैनिकांनो. मुळात संख्या ह्या गोष्टीला सध्या मी जरा बाजूला ठेवलं आणि मराठी माणूस किती सधन आहे यांच्या समोर, यांच्या यांच्या कंपॅरिझन मध्ये समजा शंभर मराठी माणसं आणि पाच गुजराती माणसं घ्यायची, त्या पाच गुजरात्यांची जी संपत्ती असते, वेल्थ म्हणतो आपण, ती प्रॉपर्टी म्हणतो, ती शंभरांपेक्षा सुद्धा जास्त असते, अगदी पाचांचीच. मग आपला स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणजे ज्याला आपण राहणीमानाचा दर्जा म्हणतो, आपण कुठे आहोत त्यांच्या कम्पेअरमध्ये, त्यांच्या कंपॅरिझन मध्ये कुठे आहोत आपण? कुठेही नाही. सगळी सगळ्यात जास्त संपत्ती, बिझनेसेस सगळे ह्यांच्याकडे एकवटलेले आहेत. ते उगाच म्हणत नव्हते त्यावेळेस बाळासाहेबांच्या काळामध्ये मुंबई तुमची, भांडी घासा आमची. तोच काळ इथे पुन्हा आलेला आहे. या सगळ्याकडे तुम्ही कुठल्या नजरेने पाहता मला माहित नाही, पण येणारी महानगरपालिकेची निवडणूक मराठी माणसाने ही प्रतिष्ठेची केली पाहिजे. आपल्या हक्कांसाठी झटणारा पक्ष यांना आपण डावलून चालणार नाहीत, कारण जर ते आज डावलले गेले तर भविष्य तुमचं कठीण आहे. आपल्या हक्कांसाठी झटणारी ही माणसं, आज शिवसेना चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी किंवा नव्वद पर्यंत गेली असेल, ह्या शिवसेनेला एक हाती सत्तेपर्यंत आपल्याला न्यावं लागेल, तर तिथे आपला आवाज घुमेल, तर तिथे आपला आवाज घुमेल. इतकंच मी तुम्हाला इथे सांगतो. आपण राहतो, तुम्हाला माहिती असेल बघा, मी मी ज्यावेळेस हे आकडे पाहतो आता हे सगळे आकडे ठेवत नाही, पुन्हा वेळ जाईल, व्हिडिओ मोठा होईल, पण मराठी माणसांपेक्षा ह्यांच्या प्रॉपर्ट्या जास्त आहेत. अगदी महाजनवाड्या बघा, कच्छी लोहाणा त्यांच्या समाजांच्या संस्था बघा, आणि आपण आहोत झोपडपट्ट्यांमध्ये, चाळींमध्ये.
आपण चाकऱ्या करतोय, ह्यांच्या चाकऱ्या करतोय आणि ही सत्य परिस्थिती आहे, हे कुणीही नाकारू शकत नाही. सगळ्या बिझनेसेसवर पगडा आणि ही अशीच परिस्थिती राहणार. कमीत कमी राजकारणामध्ये तरी, या राजकीय क्षेत्रामध्ये तरी आपला पगडा हा दिसला पाहिजे, कारण राजकारणातूनच हा दबाव तयार होत असतो. कमीत कमी हा एक दबाव हा कुठेतरी मराठी माणसाला एक स्वाभिमान मिळवून देत असतो. भले आपण खिशाने फाटके असू, पण तो एक स्वाभिमान असतो मराठी माणसाचा. आजही शिवसेना म्हटलं तर एक धाक आणि एक वचक तयार होत असतो. या सगळ्या गोष्टींकडे आपण कुठल्या नजरेने पाहताय मला माहित नाही, पण आपण मला काय सुचवायचं हे चांगलं जाणताय. असो, मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. शिवसैनिकांनो, आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि भविष्यामध्ये कुणाच्या पाठीशी राहायचंय हे मात्र तुम्हाला निश्चित करावं लागेल. तुर्तास इथेच थांबतो, सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी.